सुरुवात करा. नमस्कार, जय हो. आज अ, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अ, भारत देशात नव्हे तर जगामध्ये जो ड्रायव्हर डे मानला जातो, तो जागतिक ड्रायव्हर डे, त्याची मान्यता जी मिळाली ती आपल्यापर्यंत माहिती असेल किंवा नसेल माहीत नाही, पण अ, जागतिक ड्रायव्हर डे हा सतरा सप्टेंबर दिवशी साजरा केला जातो. म्हणून या ठिकाणी आम्ही क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना आणि योद्धा ग्रुप माध्यमातून हा छोटासा उपक्रम या ठिकाणी घेत आहोत. तर आपण जमलेले चालक बांधव जेवढे आहेत यांना आम्ही आज गुलाबपुष्प देऊन आपलं सर्वांचं कौतुक अ, आणि शुभेच्छा देणार आहोत. तर खरं तर अ, आमची संकल्पनाच अशी की चार ड्रायव्हर जरी जमले तरी त्या ड्रायव्हर बांधवांना सांगणं की सतरा सप्टेंबर हा ड्रायव्हर डे असतो.
नाही, तो फोनच नाही उचलत.
जसा प्रत्येकाचा डे, वकील डे आहेत, रोज डे आहेत, चॉकलेट डे आहेत, आ- सर्व प्रकारचे डे, पण आपण भारतातले अंतरिक्ष शिपाई असून सुद्धा आपण एक असा माणूस आहे की आपण जर थांबलो तर पूर्ण जग थांबू शकतं.
तुला व्हॉट्सअप केला, रिंग जाते, तो उचलत नाही फोन. आणि मी आता गाडी बसतो, माझ्या गाडीत इथेच येत नाही.
एवढा महत्त्वाचा माणूस असून, घटक असून सुद्धा आपल्याला कुठं समाजात किंमत मिळत नाही, आपलं कार्य यशस्वी होत नाही, आपल्याला कुठं मानपान मिळत नाही.
पॅसेंजर नाही इथं काय.
आणि ह्या जे संघटना आहे, ह्या संघटनेच्या माध्यमातून आपण हे कार्य जे आहे हे अ, समाजाला दाखवतो की आम्ही पण ड्रायव्हर जरी असलो तरी शेवटी आम्ही पण माणूस आहोत आणि आम्ही अ, माणुसकी नात्याने आम्ही हे देशाची दळणवळण व्यवस्था करत असतो. आमच्यावरती देश खूप अवलंबून आहे, तर अ, आमचाही मान सन्मान करा. म्हणून हा जो उपक्रम आहे ड्रायव्हर डेचा, हा ड्रायव्हर डेच न नको आहे. तर मी तर खरं अभिमानाची गोष्ट सांगतो आणि मी नाशिकचा असल्या कारणाने मी मला खूप आनंद वाटतो की मला अजून एक संकल्पना सुटली अ, सुचली की सतरा सप्टेंबर ड्रायव्हर डे नुसता नको आहे, तर आम्हाला चालक सप्ताह हवा. म्हणून आम्ही सतरा सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर हा गेल्या आठ वर्षापासून अ, चालक सप्ताह महाराष्ट्रभर अ, राबवत असतो. यातून सर्वांच्या भेटीगाठी होत असतात, एकमेकांना अ, दुःखाचे सुखाचे देवाणघेवाण होतात. इतकंच नव्हे तर आपले पाल्य जे आहेत, जे कुठं गुणवंत विद्यार्थी म्हणून आले असतील तर त्यांचा आम्ही सत्कार अ, करत असतो किंवा अपघातातून कोणी एखादा आपला ड्रायव्हर बांधव वाचला असेल तर अ, त्यालाही आपण अ, सन्मानित करत असतो. तर आज अ, आपण जमलात आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे आणि आपल्या सर्वांना क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना आणि योद्धा ग्रुपच्या अ, संघटनेच्या माध्यमातून शुभेच्छा देतो.
ड्रायव्हर टाला टाला.
गुलाबपुष्प देऊन कार्यक्रमाची सांगता करतो. धन्यवाद.